नमस्कार, आपण पाहतात Youthleader News. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
आज सर्वत्र गौराईचा मोठ्या उत्साहात स्वागत केले जात आहे. यासाठी गौराईचे पूजन करून तिला घरोघरी प्रतिष्ठापित केलं जात आहे. सांगलीत मात्र गौराईच्या आगमनावेळी एक वेगळीच प्रथा पाहायला मिळेल. सांगलीतील गावभागामध्ये गौराईच्या आगमनावेळी गौरीला बोन देण्याची प्रथा आहे. या बोनामध्ये चिरमुरे, फुटाणे, लाह्या एकत्र करून त्याचा काला केला जातो. त्यानंतर नवीन साडी परिधान केलेली किंवा नवी नवरी तिच्या ओटीमध्ये हे बोन घातले जाते, जेणेकरून एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ही प्रथा जावी यासाठी बोन उत्सव साजरा केला जातो. यावेळी गौराईचे बोनं ताटाखालचे सोनं असं म्हणत सांगलीतील गावभाग विनायक मंडळातील महिलांचा गौराई आगमनाचा फेरा धरला. पाहूया सांगलीतील महिलांचा हा उत्साह.
घे गौरी घे बोन, घे गौरी घे बोन, ताटाखालचं सोनं. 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 ताटाखालचं सोनं. घे गौरी घे बोन, ताटाखालचं सोनं. घे गौरी घे बोन, ताटाखालचं सोनं. ताटाखालचं सोनं. घे गौरी घे बोन, ताटाखालचं. घे गौरी घे बोन, ताटाखालचं सोनं. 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 हे बोन घ्या. तसंच मामीच्या गोळा करून दे. जरा टाका ते चिंच बसतात पुन्हा मग. आणि बाकीचा तो बोन प्रसाद वाटायचा.
पुढे घ्या आता. थांबा की, पूजा करून घ्या पहिला. हळदी कुंकू लावून उदबत्त्या लावा. लावले. हो, लावा हळदी. काय? आणि नवीन साडी या वर्षी पूर्ण गडी मोठ्याची बोलणं घ्यावा या. राजमोरेश्वरा चिंता क्लेश देशांतरा पाटवी हे राम शुभांकम लक्ष्मीकांतम कमलनयनम योगे वृंदेन गम्यम भवेणम सर्वलोकी एकेकनाथम मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम श्री गणेशाय नमः.
सर्वांगी सुंदर उठते दूराची कंठे गळते माळ मुक्ता
प्रसन्न
वदने प्रसन्न
साजनी बाय ग.
दिवाळी मोरची साजनी बाय ग. दिवाळीचं पाणी, दिवाळीचं पाणी, दिवाळीचं पाणी, दिवाळीचं पाणी, चक्रात आली पाणीची साजनी बाय ग. अगं इकडे ये जरा मागे सरका. आला तर 12 जण. कोकणचा राजा बाई जिम्मा खेळतो.
हा हा, जोरात जोरात जोरात.
पोरी गेली उडून, पोरी आल्या पळून, पळता पळता ठेच लागून पळून, आंबा पिकितो रस गळीतो, कोकणचा राजा बाई जिम्मा खेळतो. कोकण तिकडे लगेच जाऊ नका. तुम्ही पापीत दूध, दुधा पिवळी साडी, दुधा पिवळी साडी, ए ग गवारी बाई, ए ग गवारी बाई, एवढं घेऊन जाई, एवढं घेऊन जाई. आता काय तू माझ गावी शंकर हाय. आता काय तू माझ काय काय केलं म्हणजे?
हां.
आम्ही सकाळपासून गौरीची तयारी केली आणि गौरीला एक वेगळा म्हणजे जेवू घालायच्या अगोदर तिला इथं आल्यानंतर बोनं आम्ही पहिल्यांदा तिला खायला देतात की जसं पहिल्यांदा पाहुण्याला घरी आल्यानंतर आपण गुळ पाणी देतो, तसं गौरीला आल्यानंतर पहिला तिचं आवडीचं आम्ही बोनं इथं त्या ठिकाणी देतो आणि म्हणतो, घे गौरी घे बोनं ताटाखालचं सोनं, घे गौरी घे बोनं ताटाखालचं सोनं, असं म्हणून इथं पूजा सुरुवात करतो. त्यानंतर आरती होते. आरतीनंतर आमची झिम्मा फुगडी खेळ करतो आम्ही या ठिकाणी आणि अशा पद्धतीने गौरीचा सण या ठिकाणी अगदी आनंदानं, उत्साहानं आणि सगळ्या एकत्र आम्ही हा सण साजरा करतो.